नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
ममता बॅनर्जी विरुद्ध सीबीआय वाद प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात उद्या सुनावणी. कोलकाता पोलीस आयुक्तांच्या विरोधात पुरावे द्या, नंतर कठोर कारवाई करू, न्यायालयाची भूमिका. लोकपालसाठी रान पेटवणारं भाजप आता गप्प का? अण्णा हजारेंचा सवाल. मागण्या मान्य न झाल्याचा केला खुलासा. राज ठाकरेंनी अण्णा हजारेंची घेतली भेट. लबाडांसाठी अण्णा हजारेंनी जीव धोक्यात घालू नये, राज ठाकरे. सांगली जिल्ह्यातील भाजपमधला अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर. संजय काका पाटील यांनी आमदार सुरेश खाडेंना भर सभेत झापलं.
कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले सुरेश भाऊ, जरा माणसं बोलतायत आणि आणले उद्देश जरा नीट समजून घ्या, जरा मेहरबानी करा आता. सुरेश भाऊ, जरा माणसं बोलतायत आणि आणले उद्देश जरा नीट समजून घ्या, जरा मेहरबानी करा आता. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सगळे मंचावरील बेळगाव असोसिएशनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सगळे आजी माजी पदाधिकारी.
सांगलीच्या RTO कार्यालयात एजंटांचा सुळसुळाट. सुरक्षा सप्ताहाच्या दिनी सामाजिक कार्यकर्त्यांचे आंदोलन सुरू. ममता बॅनर्जींचं वर्तन घटनेप्रमाणेच, गरज पडल्यास कोलकात्यालाही जाणार प्रकाश आंबेडकर. काँग्रेसवरही केली घणाघाती टीका. जालन्यात भातुकली खेळताना शेकोटीमुळे गोठ्याला लागली आग. 3 चिमुकल्यांचा होरपळून मृत्यू. मुक्या प्राणाला त्रास देणं बेतलं जीवावर. परभणीत उंटाने चावा घेतल्यानं युवकाचा मृत्यू.
माझ्या बापाला काही झालं असेल तर त्याचा जीव घेईन, ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांचं बीड येथे वक्तव्य.
मग मी एवढा दिला न मागता, तर मला तुम्ही मतासाठी हात पसरायला लावणार आहे, मला नाक घासायला लावणार आहे, मला वनवन करायला लावणार आहे? सांगा मला तुम्ही, मला तुम्ही आणि ह्या साल्या लुच्चे लबाडे हे जे लोक आहेत, या लोकांना आता मुंडे साहेबांचा मृत्यू सुद्धा एक मोठी संधी वाटत आहे. अरे मी मुंडे साहेबांची लेक आहे, मुंडे साहेबांना काही झालं हे मला माहीत असेल तर ज्यांनी केलं त्याचा जीव घ्यायची ताकद माझ्या लोकांमध्ये, मला कुठल्या इन्व्हेस्टिगेशन एजन्सीची गरज नाही. माझ्या बापाला काही झालं असेल तर जीव घेऊन त्या माणसाचा स्वतःचा जीव माझा जागच्या जागी जाईल. आणि हे लोक शोभताय जयंत पाटलांना, ते म्हणतात की पंकजा मुंडेंनी राजीनामा द्यायला पाहिजे कारण मुंडे साहेबांची हत्या झाली. मुंडे साहेबांची हत्या झाली का नाही झाली हा विषय तुमचा नाही आहे महोदय. आणि जर तुम्ही छाती ठोकपणे सगळे जर राष्ट्रवादीचे नेते आणि जे कोणी बोलतात तर चौकशीची सुरुवात तुमच्यापासून करावी लागणार आहे.
मराठी सिनेसृष्टीतील अभिनेते रमेश भाटकर यांचं दुःखद निधन. वयाच्या 69व्या वर्षी मुंबईत एलिझाबेथ हॉस्पिटलमध्ये घेतला अखेरचा श्वास. हेडलाइन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
मेरा पहला 4G network था एयरटेल यार, फिर मैंने छोड़ दिया। मैंने भी सस्ते वस्ते के चक्कर में मैंने नेटवर्क ट्राई किया, फिर पता चला जो मेरा पहला नेटवर्क था उसमें अनलिमिटेड फ्री कॉलिंग, ढेर सारा डेटा और फास्टेस्ट स्पीड है। इसमें तीनों चीजें एक साथ मिल रही है। वापस एयरटेल।
एक्चुअली ना, बिल्कुल सही किया। सब कुछ ट्राई करना चाहिए, वरना सही गलत का पता कैसे चलेगा?
या मैन।
हाँ, मैं ही बोल रही हूँ, सब कुछ ट्राई करो फिर सही चुनो।